नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अंकुशने मात्र त्याच्या क्रिशच्या काका काकूंना ताब्यामध्ये घेतलेलं असतं आणि इकडे मात्र सुप्रिया आरडाओरडा करत असते. कॉन्स्टेबल तिला पकडून ठेवते तरी सुद्धा ती खूप आरडाओरडा करते. जेव्हा आता पोलीस कॉन्स्टेबल काका काकूंना आतमध्ये घेऊन जातात तेव्हा मात्र सुप्रिया त्या बाईचा हात झटकते कॉन्स्टेबलचा आणि अंकुश समोर जाऊन उभी राहते आणि त्याला म्हणते, मी तुमचे आभार मानते, तुम्ही माझ्या बहिणीला न्याय मिळवून दिला, thank you. तर तेव्हा अंकुश म्हणतो, ते thank you वगैरे राहू दे, यापुढे जर दादागिरी वगैरे केलीस ना तर तुला सुद्धा जेलची हवा खायला भाग पाडेल आणि जा इथनं, असं म्हणून आता मात्र सुप्रिया त्याचे आभार मानून पुन्हा तिथून निघून जाते. इकडे मात्र अंकुश मनाशी विचार करतो, मला अजूनही शंका आहे, कारण मला असं वाटतं आहे की क्रिशच्या काका काकूंनी काहीच केलं नाही, या मुलीवर तर मला विश्वास नाही, पण त्या पत्रामध्ये असं का लिहिलं होतं असा मात्र तो विचार करू लागतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सुप्रिया मात्र आता पुन्हा एकदा अबोलीच्या चाळीत आलेली असते आणि अबोली जेव्हा तिला तिथे बघते तेव्हा आता अबोली चिडते आणि तिला म्हणते, तू पुन्हा इथे काय करते आहे? तेव्हा मात्र आता ती म्हणू लागते की तुला मी वॉर्निंग द्यायला आले आहे, जर तू त्या थेरड्यांची केस घेतली तर तुझ्या आयुष्यातली ही शेवटची केस राहील हे लक्षात ठेव आणि त्यानंतर मात्र तुला मी संपवेल असा इशारा मात्र ती करते आणि तिला धमकी देऊन ती तिथून निघून जाते. दुसरीकडे रमा म्हणते, क्रिशच्या काका काकूंची केस तू नक्कीच घे, पण ही मुलगी फार गुंड आहे, हिच्यापासून जरा सावध राहा, मला फार काळजी वाटते आहे. तेव्हा मात्र अबोली म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, अशा लोकांना सरळ करण्यासाठीच न्यायव्यवस्था असते आणि न्यायव्यवस्थेची काळजी घ्यायला ही अबोली आहे ना, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. दुसरीकडे मात्र आता एका मांत्रिक स्त्रीच्या साहाय्याने सचित राजेच्या आत्म्याशी बोलण्याचा अबोली प्रयत्न करते तेव्हा तो सांगू लागतो की ती स्त्री तुझ्याशी खोटं बोलते आहे आणि तेवढ्यात तो नाहीसा होतो. आता मात्र अबोली विचारात पडते की कुठली स्त्री माझ्याशी खोटं बोलते आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.